बारामती लोकसभा निवडणूक महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ आम्ही सोलापूरकर विचारमंच पुणे आयोजित सोलापूरवासियांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या उपस्थितीत पुणे शहर उपाध्यक्ष संजय पाटील, राष्ट्रवादी युवक पुणे शहर निरीक्षक समाधान काळे यांनी अतिशय नियोजनबद्धतेने आयोजित केला होता. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या मेळाव्यात बारामती लोकसभा मतदारसंघात पुणे येथील खडकवासला विधानसभा क्षेत्रात हजारोंच्या संख्येने राहत असलेल्या सोलापूरकर बांधवांशी संवाद साधला. यावेळी सोलापूरवासियांच्या समस्या जाणून घेत येणाऱ्या काळात त्या ताकदीने सोडवण्यासाठी प्रयत्न करू असा विश्वास अजितदादांनी व्यक्त केला. विकासात्मक कामे, आरोग्यविषयक अडचणी, नोकरी संदर्भात किंवा सोलापूरकरांचे कोणतेही काम असू देत, ते तात्काळ मार्गी लावेन. आठवड्यातून 2 दिवस मी पुण्यात असतो, तुम्ही मला थेट भेटू शकता किंवा सोलापूरचे स्थानिक नेत्यांमार्फत देखील आलात तरी चालेल, असा शब्द दिला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक नेतृत्वात अधिक गतीने राज्याचा सर्वांगीण विकास करण्याकरता बारामती लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार यांना मतदान करून निवडून द्यावे. आदरणीय नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपले बहुमूल्य मत द्यावे असे आवाहन केले. मेळाव्याचे प्रास्ताविक समाधान काळे यांनी केले तर संजय पाटील यांनी मेळाव्याचा उद्देश मांडला. राज्याच्या महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी आपले विचार मांडून महायुतीला मतदान करण्याचे आवाहन केले. या मेळाव्यास बाबा धुमाळ, विकास नाना दांगट, बाळासाहेब कापरे, शैलेश चारवाड, युवराज बेलदरे, संतोष फरांदे, दिलीपदादा नवले, राजेंद्र थोरवे, सुनील कलशेट्टी, किशोर वावरे, बाबा पाटील, यशराज पाटील यांनी विशेष सहकार्य केले. या प्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, सोलापूर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, रमेश गोंडे, सुधाकर जाधवर, युवराज बेलदरे, संतोष कराडे, सनी मानकर, सुनीता डांगे, नाना पाटील, वर्षा शिंदे, पूजा झोळे, राजेंद्र कोरवे, आप्पा आखाडे, सुरेश पालवे, महेश पाटील, यमराज पाटील, प्रमोद भोसले, खलील शेख, हेमंत हंगट, बाळासाहेब कापरे, मारुती केंद्रे, संजय पाटील, समाधान काळे, लतीफ तांबोळी, राजू शेठ कुदळे, विकास नाना दांगट, राहुल पोकळे, नानासाहेब नवले, प्रकाश जाधव, आशुतोष नाटकर, नागेश निंबाळकर, सोमनाथ शिंदे, अल्मेराज आबादीराजे आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, पुणे येथील वास्तव्य करत असलेले सोलापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.